हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. कसे आहात? बरे आहात ना? तर माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचं पक्ष्यांचा आवाज आणि ते निसर्गाचं हाक मारणं, सकाळचं ते वातावरण तुम्ही बघितलंच असेल. तर अशा प्रकारे छान गोड अशी माझ्या दिवसाची सुरुवात झाली. मी माझं नॉर्मल पाणी पियाले, आपलं कोमट पाणीसुद्धा पिऊन झाले. श्रीशाला आज मी टिफिनमध्ये डाळिंब दिलेलं, कारण त्यांच्याकडे तो टास्क होता, डाळिंब आज त्यांना सोलून द्यायचं होतं. तर त्यानंतर मी सोडून वगैरे आले. मला ते इन बिटवीन सगळं शूट करता नाही आलं, मी सोडून आले. त्यानंतर मी आज फ्रायडे असल्यामुळे ऑमलेट पाव खाल्लं आहे, नाश्ता केला आहे. आणि थोडंफार माझं घरातलं आवरून जेव्हा आम्ही पुन्हा निघालो तेव्हा बाहेर साधारण पावसाचं वातावरण होतं. तर मला असं मूड झाला की आपण एक रेकॉर्ड करूया. तर जाता जाता हे तिकडचं चर्च आणि ते सुंदर असं शांत थंड वातावरण मला शूट करावं असं वाटलं, तर ते मी केलं, ते तुम्हाला दिसते. आणि मी श्रीशाला तर घेऊन आले. मी जातानाच ॲक्च्युली मी बोलले ना, मी शूट करायला विसरले, तर मी कोलंबी आणलेली येताना, तर त्याचा मी कोलंबी मी परतून घेतलेले आणि थोडी कोलंबी मी साईडला ठेवले संध्याकाळसाठी. आणि कालचं टोमॅटोचा रस्सा होता. तर अशा प्रकारे आता आमचं जेवण आहे. श्रीशा माझी तुम्हाला हाय करते, तिला हाय करा, पा देते. तर अशा प्रकारे आता आमचं जेवण आहे. भात, कोलंबी तव्यावर परतवलेली मी, टोमॅटोचा रस्सा, काकडी. तर ते आता आम्ही संपवून घेतोय. त्यानंतर ऑब्व्हियसली थोडं रेस्ट करणार, थोडी मजा मस्ती करणार, रेस्ट करणार. आणि त्यानंतर रेस्ट केल्यानंतर माझं संध्याकाळचं रुटीन जे तुम्हाला दिसतंय ॲज युजल, माझं एक्सरसाइज आणि सूर्यनमस्कारपासून स्टार्टिंग आणि ते सगळं काही. तर हे माझं सगळं मी आता संपवून घेणार आहे. तर ओव्हरऑल दिवसाची, I know आता तुम्ही कोणीतरी म्हणाल की दिवसाची सुरुवात जरा घाईघाईत होते. हो, येस, थोडी घाई होते, पण आता कसं आहे ना की पटापट त्या गोष्टी मॅनेज करणं, शूट करणं आणि त्यानंतर तेवढ्या त्या वेळात बसवणं. मला व्हिडिओज, माझं मोटो हा आहे ना की व्हिडिओज मला खूप लेंदी करायचे नसतात, जेवढं शॉर्ट करता येईल बस. बट येस, ऑब्व्हियसली की माझं एक्सरसाइजचा व्हिडिओ मी शक्यतो जो आहे ॲज it is ठेवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला ओव्हरऑल माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला नक्की सांगा प्लीज. कारण का कसं आहे ना, तुम्ही जेव्हा एखादी कमेंट करता किंवा लाईक करता, व्ह्यूज असतात, त्याच्याने ना आम्हाला खूप असं प्रोत्साहन मिळतं, खूप एन्करेजमेंट मिळते की चला आपले व्हिडिओ कोणीतरी बघतंय. म्हणजे असं नाही आहे मी <clears throat> म्हणजे एक असतं ना की आपण कोणाला बोर करत नाही आहे, कोणाला कंटाळवाणी व्हिडिओ वाटत नाही आहे. तर हे जेव्हा एक फिलिंग असतं ना, ते खूप मोठं असतं. तर येस, मला नक्कीच तुमच्या व्ह्यूजमधून तरी ठीक आहे, स्लोली ग्रॅज्युअली जसं मी म्हटलं की वेट लॉसवर जसं माझं काम चालू आहे तसंच या गोष्टीसुद्धा यूट्यूबची माझी फॅमिली जी नाईन सिक्स्टीवर आहे ती लवकरच थाउजंड होईल आणि खूप गोष्टी होतील आयुष्यात, थोडा वेळ जाईल पण नक्की चांगल्या प्रकारे होतील. तर त्याची मी वाट बघते आणि तुमचं प्रेम असंच छोट्या छोट्या गोष्टीतून आमच्यावर राहू द्या. आणि अशा प्रकारे मी आता माझं एक्सरसाइज संपवते. आता ओम केल्यानंतर मी ओम झाल्यानंतर माझी एक्सरसाइज मी संपवले आणि पोस्ट वर्कआउट ग्लो <laughs> या भाषेत <coughs> बरं वाटतं जरा. आणि थोडं स्वेटिंग होतं ना तर त्याने मी म्हणते ना जसं करेपर्यंत कंटाळा येतो पण केल्यानंतर खूप बरं वाटतं. <coughs> तर आता माझं झालं, एक्सरसाइज झालं, मी फ्रेश झाले आणि आता मी जेवायला बसलो आहे. जसं मी म्हटलं की दुपारी मी कोलंबी परतवलेली ते आहे, त्यानंतर मी थोडी कोलंबी साईडला ठेवलेली तर त्याचं मी प्रॉन्स राईस कोळंबी भात केला आहे. त्यानंतर पापड आज मला तळून खावासा वाटला आणि कोळंबी भातमध्ये मी बटाटा टाकला आहे आणि इथे मी काकडी. तर असं आमचं आजचं डिनर आहे. मी श्रीशाला भरवून घेते आणि मी खाते. आणि आता समजा खाऊन झालं आहे, राऊंड मारून झालं, आता इथे बसलो आहे, टाईमपास करतो आहे. तुम्ही बघताय अंथरूण पण पडलं आहे आणि श्रीशा माझी फ्रेश झाले. <laughs> तर तिचं काही ना काहीतरी चालू असतं सतत. आणि ती मला म्हणते पण, मम्मा तू किती वेळा मला सांगते पा द्यायला. But yes, she is my joy of life, everything of life. तर आवडतं असं थोडं तिच्याबरोबर वेळ स्पेंड करायला आणि तिलासुद्धा दाखवायला. तर अशा प्रकारे ऋषी तिकडे मोबाईलमध्ये काहीतरी बघतोय, व्हिडिओज वगैरे. तर आता आमचं सगळं आवरतं आहे, आता आम्ही झोपणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, मी माझं इसबगोलचं पाणी घेऊन बसलेली, तर आता मी ते पिणार आहे. आणि अशा प्रकारे आजच्या दिवसाची सुरुवात आणि एंडिंग सगळं छान झालं आहे. तर अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटू, बाय, गुड नाईट.